Ratnagiri कोल्हापूर नागपूर महामार्गाच्या चौपदरीकरणाचे काम हे वेगात सुरू आहे. वेगवेगळ्या टप्प्यांवर हे काम सुरू असून रत्नागिरी आणि कोल्हापूर अशा दोन जिल्ह्यांना जोडणारा सर्वात महत्त्वाच्या आंबा घाटातही कामाला वेग देण्यात आला आहे. पावसाळा अजूनही नियमित झाला नसल्याने अजूनही काम सुरूच आहे. चौपदरीकरणातील एक मार्गिका बनवण्यासाठी घाटातील डोंगर कापून सपाटीकरण केले जात आहे. याचवेळी अवघड वळणे कमी केली जात आहेत. याच कामाचे दृश्य ड्रोनमधून घेतले आहे तन्मय दाते यांनी.